नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साउथ इंडियन पद्धतीची परफेक्ट अशी टोमॅटोची चटणी करून दाखवणार आहे. इडली, डोसा, उत्तप्पा याबरोबर खाण्यासाठी ही चटणी खूपच छान लागते आणि करायलाही अतिशय सोपी आहे. साउथ इंडियन पद्धतीने अगदी परफेक्ट अशी ही टोमॅटोची चटणी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया आणि आता त्यामध्ये मी 3 लाल सुक्या मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत, त्या जळू न देता अशा परतून घ्यायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही एखादीच किंवा 2 मिरच्याही घालू शकता. आणि आता इथे मी 10-12 लसूण पाकळ्यासुद्धा यामध्ये घातलेल्या आहेत, त्यासुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. इथे एक मध्यम आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे, अगदी रफली कापलेला आहे. आणि आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरीची डाळ घालूया. मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही मोहरी भाजून घालू शकता. आणि 1 चमचा फुटाण्याची डाळ मी यामध्ये टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. आणि मी इथे 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो कापून घेतलेले आहेत, अगदी बारीक कापून घेतलेले आहेत. टोमॅटो घेताना शक्यतो लाल रंगाचेच घ्या, त्यामुळे चटणीचा रंग छान येतो. आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालूया. आणि मी इथे अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालूया. कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, त्याची टेस्टसुद्धा खूपच छान लागते. आणि आता चवीनुसार मीठ घालूया. आणि आता यामध्ये मी अगदी थोडीशी अर्धा चमचा इतकी साखर घातलेली आहे, त्यामुळे चटणीला छान आंबट गोडसरपणा येतो. आणि आता हे सर्व व्यवस्थित परतून घेऊया, 2-3 मिनिट छान परतून घेऊया. आता हे सर्व परतून झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर हे शिजवून घेऊया. अधूनमधून झाकण काढायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. असं 10 ते 12 मिनिट छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थंड करून घेऊया. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. साउथ इंडियन पद्धतीने अगदी परफेक्ट अशी चटणी तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला इडली, डोसा, उत्तप्पा याबरोबर खाण्यासाठी ही चटणी खूपच आवडेल. आणि इडलीची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ती बघू शकता. आता याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. टोमॅटोची चटणीची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही चटणी वाटीमध्ये ओतून घेऊया.
मी इथे एक फोडणीचं भांडं घेतलेलं आहे आणि गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये 2 चमचे तेल घालूया. आता त्यामध्ये 2 लाल सुक्या मिरच्या घालूया. अर्धा चमचा चण्याची डाळ आणि अर्धा चमचा उडदाची डाळ घालूया. अर्धा छोटा चमचा मोहरी आणि 7-8 कढीपत्त्याची पानं घालूया आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फोडणी जळू द्यायची नाही. आता या स्टेजला तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. आणि आता हा तडका चटणीवर ओतून घेऊया. अगदी परफेक्ट अशी साउथ इंडियन पद्धतीची टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आणि आता हा तडका व्यवस्थित चटणीमध्ये मिक्स करून घेऊया. इडली, डोसा, उत्तप्पा यासारख्या साउथ इंडियन पदार्थाबरोबर तुम्ही ही चटणी नक्कीच करून बघा. इडली डोशापेक्षा तुम्ही ही चटणीच भरपूर प्रमाणात खाल. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला जरूर कळवा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.